तरी सर्व पैलवान वस्ताद मंडळ यांनी नोंद घ्यायची. उद्या सकाळी नऊ ते अकरा पर्यंत कुस्त्या नेमल्या जातील.
लोहारा तालुक्यात
सर्व कुस्त्या मैदानावर होतील याची सर्वांनी नोंद घ्यायची.
बिराजदार आहे की आमचा लोकमतला करतो
जीवन भुजबळ आपण वॉर्मअप व्हायचंय आणि विकास बनसोडे आपण वॉर्मअप होऊन मैदानामध्ये यायचंय.
तर कोण करतो विचारू
तालुक्यात एकच राहते का?
एक तगडा कुस्ती मैदान, श्रीमंत कुस्ती आखाडा यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त भव्य दिव्य कुस्ती मैदान आणि खऱ्या अर्थानं या पैलवानाची दंगल घडवित असताना अनेक ठिकाणचे नामवंत पैलवान आणि वस्ताद मंडळी या ठिकाणी
तालुक्याला एकच असतं, मग ग्रामीण असेल, ग्रामीण पुढारी नसतात. आम्ही जेवढे प्रतिनिधी असतात ना ते तालुक्याला एकच असते. ग्रामीणला वार्ताहर मग वेगवेगळ्या गटात असतात,
या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आले आहेत.
असतात असतात
त्या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था एल I C विमा
मला बी काम करायचं होतं.
कशामध्ये पेपरला होय.
विकास अधिकारी धाराशिव.
तुम्ही काय करताय सध्या?
सध्या मग काय नाही, शिक्षण
मग तिथल्याच आधी वार्ताहराला भेटून मग जिल्हा प्रतिनिधीला भेट घ्यायची, कुठल्या प्रतिनिधी जर नसेल उपलब्ध तर. तुम्हाला तसं नाही, तसं नसतंय.
पुढारी नसलं तर बघा.
तिथं ऑलरेडी दैनिक निघालं का तालुका प्रतिनिधी ऑलरेडी असतोच.
कुस्तीला सुरुवात झाली. डोक्याला डोके भेटलंय, निधड्या छातीला निधडी छाती भिडायला लागली आणि हप्ते. वा, काय कुस्ती आणि काय कुस्ती मैदान, सगळं कसं ओके. आणि खऱ्या अर्थानं हे मैदान यशस्वी करण्यासाठी ज्या गावातील लहान तोर, तरुण, युवा, नवयुवक आणि खऱ्या अर्थानं बुजुर्ग व्यक्तिमत्वाने या मैदानासाठी सत्कार्य आणि महत्कार्य केलं, अशा सर्व कुस्ती शौकीन आणि क्रीडा प्रेमींचं पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करतोय. जीवन भुजबळ शाहूपुरी तालीम कोल्हापूर आपण वार्मा फोर मैदानामध्ये या. विकास आणि पंचाचा निर्णय अंतिम. अरे बाप रे बाप, एका चांगल्या पैलवानावरती एका चांगल्या पैलवानाने विजय संपादन केलेला आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये बबलू भोंग शिक्षण महर्षी सुधीर अण्णा पाटील यांचा हुकमी एका विजय झालेला. जीवन भुजबळ पैलवान आपण आतमध्ये चला आणि विकास बनसोडे पैलवान आपण आतमध्ये चला. बबलू भोंग पैलवान विजय झालेला आहे. हातलाई कुस्ती संकुल धाराशिव. यानंतर जीवन भुजबळ येत आहे का आपण आतमध्ये? विकास बनसोडे येत आहे का आपण आतमध्ये? एक नंबरच्या लढतीचे पैलवान आपण आतमध्ये यायचंय. शाहूपुरी तालमीचा उगवता एक्का आणि पंचक्रोशीतील एक दांडगा व्यक्तिमत्व जीवन भुजबळ पैलवान आपण आतमध्ये या. विकास बनसोडे आपण आतमध्ये या. यानंतर या श्रीमंत कुस्ती आखाड्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय संजयजी पारवे साहेब या ठिकाणी दोन शब्द व्यक्त होते.
काय म्हणलं मला ऐकू तुम्ही? माझं कान तुमच्याकडे होतं काय?
हॅलो तुम्ही हॅलो, अ, कृपया जरा इकडे लक्ष द्या. आपण अ, या कुस्ती मैदानासाठी बोलू नका, कृपा करून बोलू नका, लहान मुलांनी बोलू नका, तिकडे लक्ष द्या. ए तिथं कोण तर सांगा त्यांना जरा.